सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार रोजी चैत्र अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या आलेली आहे. मराठी हिंदू मराठी नवीन वर्षाची पहिली वहिली अमावस्या म्हणजे चैत्र अमावस्या सत्तावीस एप्रिल रोजी आलेली आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे सत्तावीस एप्रिल पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे आणि अमावस्या समाप्ती उत्तर रात्री सत्तावीस तारखेला उत्तर रात्री एक वाजून एक मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. येत्या रविवारी संपूर्ण दिवस रात्र ही अमावस्या तिथी असणार आहे, चैत्र अमावस्या. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने अगदी लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं जाडं मीठ म्हणजेच खडं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी तुरटी बारीक करून टाकायची आहे. दोन्ही वस्तू आठवणीने पाण्यात टाका. जी काही आजूबाजू नकारात्मकता असेल संपूर्णपणे लगेच नष्ट होईल आणि तुम्हाला अनुभव येईल, चांगला अनुभव येईल. लहान लेकरं असतील, किरकिर करत असतील, रडरड करत असतील, अभ्यासात लक्ष लागत नसेल, कुणाची ना कुणाची दृष्ट लागत असेल, प्रगती थांबत असेल, आठवणीने प आठवणीने आपल्या लेकरांच्या आंघोळीच्या पाण्यातसुद्धा महिलांनो हे काम आपल्यालाच करायचं आहे. आठवणीने सगळ्यांच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ, जाडं मीठ आणि तुरटी बारीक करून टाकायची आहे. तुरटी घरातून कधीच संपू देऊ नका. अमावस्येला तुरटी घेऊन आलात ना, साक्षात लक्ष्मी घरी घेऊन याल तुम्ही. तुरटी नक्की घरी घेऊन या. चैत्र अमावस्येला आंघोळीनंतर आपल्याला सूर्यनारायणाला सुद्धा अर्घ द्यायचा आहे. घरातल्या मुख्य व्यक्तीने तरी सूर्यनारायणाला, रविवार आलेला आहे चैत्र अमावस्येला, सूर्यनारायणाला आंघोळीनंतर अर्घ जरूर द्या, नमस्कार करा. बघा, सोन्यासारखं भाग्य तेजस्वी होईल, संपूर्ण कुटुंबाचं भाग्य तेजस्वी होईल. म्हणून चैत्र अमावस्येला सूर्यनारायणाला नमस्कार करा, अर्घ द्या. नंतर आपल्या देवघरात देवी देवतांना छान असं पंचामृताने किंवा दुधाने पाण्याने छान असा अभिषेक घालायचा आहे. देवी देवतांचं मंदिर असेल तुमचं देवघर स्वच्छ करून टाका, कारण पुढं अक्षय तृतीया पण येत आहे. देवघरात काही देव भग्न भंग पावलेले असतील, खराब झालेले असतील, फोटो खराब झालेले असतील, जे तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून काढायचे असतील तर तुम्ही चैत्र अमावस्येला काढून ठेवले बाजूला आणि अक्षय तृतीयेला नवीन देवी देवतांची तुम्ही स्थापना करणार अस करणार असाल तर तुम्ही चैत्र अमावस्येला जरी काढून ठेवले बाजूला, एखाद्या पाटावर एखादा कपडा पसरवा, पांढरा किंवा लाल, त्यावर ते भंग झाले झालेले देवी देवता फोटो असतील, मूर्ती असेल, नीट ठेवा. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करा. दही भात साखरेचा नैवेद्य दाखवा आणि त्या कपड्यात ते देवी देवता फोटो बांधून घ्यायचे. दही भातासकट वाहत्या पाण्यात तुम्हाला सोडून यायचे आहे. आणि अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर, सोन्यासारख्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला तुमच्या देवघरात तुमच्या नवीन देवी देवतांची टाक असतील, मूर्ती असेल, फोटो असेल, तुम्हाला स्थापना करायची आहे. तुम्ही आणलेले असतील देव तर म्हणते मी, नाहीतर तुम्ही जेव्हा नवीन देवी देवता आणाल तेव्हा तुम्ही तुमच्या घरातील जे जुने झालेले देव असतील, भंग पावलेले असतील, मूर्ती, फोटो, मग तुम्ही तेव्हा नंतर काढले तरीही चालेल. अशा पद्धतीने चैत्र अमावस्येला आपलं घर असू द्या, देवघर असू द्या, स्वच्छ करायचं आहे. पुढं अक्षय तृतीया आहे. घरातील जी अडगळ असेल, जुने पुराणे कपडे असतील, जुने पुराणे टीच टीच गेलेले भांडी वगैरे असेल, तडे गेलेले काढून टाका महिलांनो. आपण खूप जीव अडकवतो, त्यात तुम्ही एखादं नवीन भांडं घेऊन आला, तुमचे जुने कपडे असतील, परकर असू द्या, गाऊन असू द्या, त्याचं कृपया आपल्या घरात पाय पुसणं अजिबात करू नका. चार दिवसात वगैरे वापरलेले कपडे असतात, आपल्या घरात पाय पुसणे वगैरे करू नये. यामुळे नकारात्मकता आपल्या घरात शिरते आणि घरात दारिद्र्य येतं. म्हणून जुने कपडे असतील जे कुणाला देण्याच्या लायकीचे पण नाही आणि आपण घालण्या घालण्यासारखे पण नाही, असे तुम्ही सरळ टाकून दिले. खरंच चांगल्या अवस्थेत कपडे असतील तरच मग इतर इतरांना दिले तुम्ही, एखाद्या गरिबाला चांगल्या अवस्थेत असेल तर तरच द्यावे, नाही तर तुम्ही नवीन कपड्यांचं दान केलं तरी अतिशय उत्तम. जुने फाटलेल्या जुने चपला असतील ज्या खूप खराब झालेल्या आहे, तुम्ही येत्या अमावस्येला टाकून द्या. अक्षय तृतीया आहे, पुढं घर दार इतकं स्वच्छ करून टाका. जळमट असेल काढून टाका, अडगळ असेल, जुने पुरे पुराण्या वस्तू असतील ज्या तुम्हाला नको आहे त्या तुम्ही संपूर्ण काढून टाका. बघा लक्ष्मी पावेल तुम्हाला, अखंड लक्ष्मी नांदेल. कारण याच अडगळीमुळे लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश तर करते, पण ती टिकत नाही, पैसा टिकत नाही, आरोग्य नीट राहत नाही. तुमच्या घरातील या वस्तू असतील ज्या तुम्हाला नको त्या आजच म्हणजे चैत्र अमावस्येला नक्कीच बाहेर काढा. घर दार महिलांनो इतकं स्वच्छ करून टाका. रविवार आहे, माझ्या दादांनी जरी मदत केली ना माझ्या महिलांना तरीही चालेल. सगळं दोघांनी मिळून, मुलाबाळांनी सर्वांनी मिळून आपलं घर दार अक्षय तृतीयेच्या आधी इतकं स्वच्छ करायचं आहे की अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी धावत आली पाहिजे आणि तुमचं घर सोडून कधीच गेली नाही पाहिजे. तुमची प्रत्येक स्वप्न माता लक्ष्मीने पूर्ण केली पाहिजे असा हा दिवस आहे. आणि चैत्र अमावस्या म्हणजे जी काही नकारात्मकता असते ती दूर करण्याचा दिवस आहे. म्हणून आपलं घरदार स्वच्छ करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, श्रीयंत्र असेल, छान असं पंचामृताने अभिषेक घालून देवघरात स्थापन करायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर महिलांनो कुंकुमार्जनची सेवा करायची आहे तुम्हाला.
दिवस रात्र ही चैत्र अमावस्या तिथी आहे. तुम्ही सकाळी सेवा करा किंवा संध्याकाळी. झालंच तर या दिवशी सोळा वेळा, सोळा वेळा नाही झाला आठ वेळा, आठ वेळा नाही झाला किमान एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा. झालंच तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करा. एक वेळा विष्णू सहस्त्र नामावली ऐका किंवा पठण करा. देवघरात दिवा अगरबत्ती लावून आसन घेऊन ही सेवा करा. माता लक्ष्मीला एखादी गुलाबाचं फूल मिळालं तुम्हाला लाल भडक किंवा कमळाचं मिळालं तर या चैत्र अमावस्येला नक्की अर्पण करायचं आहे. कारण हिंदू मराठी नवीन वर्षातील ही पहिली वहिली अमावस्या आहे. बघा, नक्की ही सेवा करा. या दिवशी बारा नंतर दुपारी बारा वाजेनंतर थोडासा गोळाभर भात घ्यायचा आहे तुम्हाला. त्यावर ताजं दही ठेवायचं आहे. चिमूटभर साखर टाका महिलांनो. जरी आपण अक्षय तृतीयेला पितर पूजन करणार आहोत, पितरांना घास देणार आहोत, आगारी देणार आहोत, पण प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या पितरांना तृप्त करायचंच असतं. म्हणून काय करायचं आहे, दाराबाहेर कावळ्याला छोटासा दही भाताचा घास ठेवायचा आहे. घरातले म कर्ते पुरुष असतील त्यांनी ठेवा किंवा महिलांनी मुलाबाळांनी ठेवलं काही हरकत नाही. घासभर चांगला ताजा भात शिजवायचा आहे. अळणी शिजवला तर अतिउत्तम, नसेल अळणी तरीही चालेल, मीठ टाकलेलं असेल भातात तरीही चालेल. कुणी जेवण करण्याच्या आधीच थोडासा गोळाभर दही भात घ्यायचा आहे. दोन ठिकाणी दही भात घ्यायचा आहे तुम्हाला. एक देवघरात सुद्धा देवांना दही भात साखरेचा नैवेद्य दाखवा. यामुळे आपले देवी देवता सुद्धा दही भात साखरेने खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तसंच आपल्याला पितृदेवतांना सुद्धा घासभर दही भात बाहेर, दाराबाहेर, घराबाहेर, तुमचं छत असेल, गच्ची असेल तुमची, तिथं जरी ठेवून आला, जिथं कावळे येतात तिथं तुम्हाला घासभर दही भात ठेवायचा आहे. चिमूटभर साखर टाका आणि तो दही भाताचा नैवेद्य कावळ्याला ठेवून यायचा आहे. एखाद्या कागदावर घ्या, पत्रावाळीवर, एखाद्या वाटीत ताटलीत घेतला, ठेवून या आणि नमस्कार करून घ्यायचा आहे की आमच्याकडून काही चुकभूल झाली असेल क्षमा करा. तुमचा आशीर्वाद भरभरून तुमच्या लेकरांवर राहू द्या. ज्या काही अडीअडचणी असेल त्या दूर करा. तर अशी प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. मागे वळून पाहू नका. चिमणी खातंय, कबूतर किंवा कावळा, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. अमावस्या तिथीत आपण आपल्या पितरांना गोळाभर दही भात साखरेचा नैवेद्य ठेवतो ना, यामुळे आपले पितर कायम संतुष्ट, तृप्त आणि प्रसन्न राहतात आपल्यावर आणि आपल्या घरात आपल्या लेकरा बाळांना किंवा आपल्याला ज्या अडीअडचणी येतात ना त्या दूर होतात आणि आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळतो. मागे वळून पाहू नका. बाकी आपले स्वामी आहे, आपलं कर्म आपण केलेलं आहे. आठवणीने आपल्या पितरांसाठी आपण गोळाभर दही भात साखर, घासातला घास आपण आपल्या पितरांसाठी काढून ठेवलेला आहे. हेच तर खरं मोठं कर्म आहे.
तर असा दही भात साखरेचा नैवेद्य घरात देवांना दाखवाल, तो आपण स्वतः सगळ्यांनी मिळून थोडा थोडा प्रसाद खाल्ला काही हरकत नाही. सगळ्यांनी प्रसाद खायचा आहे आणि एक गोळाभर दही भात साखर कावळ्याला सुद्धा दाराबाहेर आठवणीने ठेवायचा आहे. महिलांना चार दिवस वगैरे असतील तर पुरुष दादांनी गोळा भात शिजवून घ्यायचा आहे. दही साखर टाकून भात कावळ्याला ठेवायचा आहे. देवघरात सुद्धा पुरुष दादांनी नैवेद्य दाखवायचा आहे. महिलांनी ही सेवा नाही करायची या दिवशी. तुमच्या मुलांना दृ दृष्ट लागलेली आहे, नजरबाधा लागलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल, मुलं अभ्यासात कमजोर झालेली असेल, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, चिडचिड करता, लहान लेकरं असतील, खूप रड रडताय, चिडचिड करताय, मुलं बाहेर गावी राहताय, घरी आलेले असतील तर मुलांवरून आठवणीने, आता उन्हाळा चालू आहे, सुट्ट्या लागलेली असतील, मुलं घरी आलेली असतील तर आठवणीने या चैत्र अमावस्येला मुलांची नजर नक्की काढून टाका. महिलांनो, महिलांना काही अडीअडचणी असतील, घरातल्या इतर मोठ्या व्यक्तींनी मंडळींनी काढून टाकली लेकरांची नजर तरीही चालेल. तर काय करायचं आहे, नजर बऱ्याच पद्धतीने काढता येते. तर नजर काढताना थोडासा भात घ्यायचा आहे, फक्त भात घ्या, त्यावर दही साखर टाकू नका. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. नजर बाधा काढताना कधी पण उभं राहूनच दृष्ट काढायची असते. मुलांना पूर्व पश्चिम उभं करा. मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तो भात तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. भात उतरवताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, साक्षात आपले स्वामी ब्रह्मांड नायक आपल्या लेकरांची नजर बाधा उतरवून टाकतात. फक्त स्वामींचं नामस्मरण करा आणि तो भात उतरवून टाकायचा आहे. एखाद्या झाडाखाली जिथं चिमणी पाखरं खाऊन जातील एखाद्या कोपऱ्याला तो भात टाकून द्यायचा आहे. कृपया चैत्र अमावस्या आहे, कुठल्याच अमावस्या पौर्णिमेला आपल्या घराची नजरबाधा काढत असाल आपण किंवा मुलाबाळांची, ज्या काही गोष्टी आपण उतरवून टाकतो त्या कोपऱ्याला टाकायच्या आहे. कुणाचा पाय पडणार नाही. लहान लेकरं वगैरे येतात, मोठी व्यक्ती असू द्या किंवा लहान, आपली इडापिडा आपण इतरांना दिली तर आपल्या लेकरांची किंवा आपल्या घरादाराची कधीच नजरबाधा उतरत नाही. म्हणून ज्या पण गोष्टी, ज्या वस्तू आपण अमावस्या तिथीत उतरवून टाकत असतो त्या एखाद्या कोपऱ्याला टाकायच्या आहे. मग तुम्ही नारळ उतरवून टाका किंवा काहीही उतरवून टाका, पण एखाद्या कोपऱ्याला टाका. मी तर म्हणेल कचऱ्याच्या डब्यात टाकून द्या, डस्टबिनमध्ये, कुणाचा पाय पडणार नाही. कारण कुणाचा पाय जर पडला आणि आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास झाला तर मग आपल्याच जीवाला खरंच लागून राहतं. म्हणून ज्या पण वस्तू उतरवून टाकाल त्या कोपऱ्याला टाकायच्या आहे. अमावस्या तिथीच आहे, नकारात्मकता, नजरबाधा, इडापिडा उतरवून टाकण्याची स्थिती आहे. उतरवा, करा उपाय तापाय करा, मी म्हणत नाही नका करू, पण जे पण उतरवून टाकाल ते एखाद्या कोपऱ्याला टाकायचं आहे. कुणाचा पाय पडणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे.
आता मुलांवरून तुम्हाला भात उतरवून टाकायचा नसेल तर मग महिलांनो खूप नजरबाधा झालेली आहे, मुलं खूप अगदी डोळे वगैरे त्यांचे एकदम आजारपण आल्यासारखं त्यांना वाटत असेल तर काय करायचं, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि मुलांना तशाच पद्धतीने पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. उजव्या हातात तुरटीचा खडा घ्यायचा महिलांनो आणि तो तुरटीचा खडा डोक्यापासून पायापर्यंत नीट उतरवून घ्यायचा आणि तुमच्या घराबाहेर एखादी चूल असेल, जळत्या चुलीमध्ये तो तुरटीचा खडा टाकून द्यायचा आहे. घरात गॅसवर तुरटीचा खडा जाळायचा नाही. घराबाहेर तुमच्या चूल वगैरे असेल तिथं तुम्ही जाळायला टाकून दिला तरीही चालेल आणि नसेलच काही तर तुम्ही बेसिनमध्ये टाकून दिला, हळूहळू तुरटी वितळून जाईल, तस तशी तुमच्या लेकराबाळांची लगेच दृष्ट उतरून जाईल. तुरटी नकारात्मकता नजरबाधा लगेच दूर करते, म्हणून तुरटीने या चैत्र अमावस्येला आपल्या लेकराबाळांची तुरटीने नजर काढायची असेल तर नक्की काढा, चांगला दिवस आहे. तुमच्या मुलाबाळांवरून तुम्हाला नारळ उतरवून टाकायचं असेल तुम्ही नारळ उतरवू शकता. आता नारळ प्रत्येकालाच परवडेल असं नाही, तुम्हाला जर परवडत असेल तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून, वर्षातील पहिली अमावस्या आहे, प्रत्येक व्यक्तीवरून जरी तुम्ही एक एक नारळ उतरवून टाकलं आणि डस्टबिनमध्ये टाकून दिलं तरीही चालेल. आता एक नारळ आपल्या घरावरून तर आपल्याला उतरवून टाकायचा आहे. संध्याकाळी जरी ही उपाय केला ना तरीही चालेल. तर काय करायचं आहे, महिलांनी हा उपाय करा किंवा पुरुष दादाने, घर घरातल्या कर्त्या व्यक्तीने, म्हणजे ती करती महिला असली किंवा करता पुरुष दादा असला तरीही चालेल, घरातल्या कर्त्या व्यक्तीने हा उपाय, आपल्या घरासाठी उपाय आपणच करायचे असतात, दुसऱ्यांकडून करून घेऊ नका. तर ग आपल्या दाराबाहेर उभं राहायचं आहे, हातात नारळ घ्यायचा, शेंडी आपल्या दाराकडं आली पाहिजे अशा पद्धतीने दोन्ही हातात नारळ नीट पकडायचा आहे आणि घड्याळाच्या दिशेने तो नारळ आपल्या घरावरून अगदी वरून ते खालपर्यंत नीट असा उतरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जे बोलायचं असेल, माझ्या घरादारावरील, माझ्या लेकराबाळांवरील इडापिडा टळू दे, उतरून जाऊ दे असं बोलून जरी तुम्ही नारळ उतरवला किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सात वेळा तो नारळ आपल्या घरावरून आठवणीने चैत्र अमावस्येला एक नारळ असा प्रत्येकाने वाढवायचाच आहे. वाढवणं म्हणजे फोडणं, नारळ फोडायचाच आहे. तुम्ही दाराशी सुद्धा नारळ फोडू शकता किंवा तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकून दिला, फुटलाय का नाही बघू नका, फक्त एखाद्या कोपऱ्याला टाकायचा आहे. अमावस्या तिथीत बरेच लोक चार रस्त्यावर वगैरे नारळ फोडतात, फोडा मी म्हणत नाही, पण एखाद्या कोपऱ्याला फोडा, कुणाचा पाय पडणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. असा एक नारळ चैत्र अमावस्येला प्रत्येकाने आपल्या घरावरून उतरवून नक्की वाढवायचा आहे, म्हणजे फोडायचा आहे. कोपऱ्याला टाकून दिला तरीही चालेल. बघा, लगेच घरावरील, मुलाबाळांवरील, पतिदेव तुमच्यावर काही इडापिडा असेल लगेच टळून जाईल. तुमचं वाहन असेल, तुम्हाला काही भीती वाटत असेल की वाहनाचा अपघात वगैरे होतो आहे, तर वाहनावरून सुद्धा तशाच पद्धतीने घड्याळाच्या दिशेने एक नारळ तुम्ही उतरवून टाकू शकता. नारळावर तुम्हाला शेंदूरने एक हे काढायचं असेल, त्रिशूल काढायचं असेल, तुम्ही त्रिशूल पण काढू शकता, स्वस्तिक काढू शकता. नसल काढायचं तुमच्याकडं नसेल काढायला शेंदूर वगैरे, तुम्ही फक्त नारळ उतरवून टाकला तरीही चालेल. लगेच तुमच्या घराची, वाहनाची लगेच नजरबाधा उतरून जाणाराच हा दिवस आहे. चैत्र अमावस्येला महिलांनो एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून ठेवायचा आहे. दिवा स्वच्छ जो नेहमी आपल्या देवघरात लावतात तोच जरी घेतला तरीही चालेल. देवघरातील दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे चैत्र अमावस्येला आणि तो दिवा दिव्यात तुम्हाला दुहेरी वात टाकायची आहे. तुम्ही तुपाचा लावत असाल तर फुलवात टाका, तुम्ही तेलाचा लावत असाल तर दुहेरी वात टाकायची आहे. दिवा स्वच्छ ठेवून द्यायचा आहे. एखाद्या ताटलीत ठेवा किंवा तांदळाच्या राशीवर किंवा फुलांच्या राशीवर ठेवा. दिव्याची छान पूजा करायची आहे आणि दिव्यात तुम्हाला एक कापूरवडी आणि फक्त दोन लवंगा टाकून ठेवायच्या आहे. लवंगा आणि कापूरवडी आपल्या घरातील नकारात्मकता लगेच नष्ट करते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि अखंड वास करते, आपलं घर सोडून कधीच जात नाही. म्हणून अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा इतर चांगल्या शुभ तिथी असू द्या, नेहमी आपल्या देवघरातील दिव्यात एक कापूरवडी आणि दोन लवंगा टाकून ठेवाव्या. या वासाने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड टिकून राहते. घरातील ज्या अडीअडचणी असतात ना, हळूहळू दूर व्हायला लागतात. घरात पैसा टिकून राहतो, नेहमी टिकून राहतो, बरकत राहते. पैसा येतो, काही वेळा पैसा येतो आणि लगेच खर्च होऊन जातो. घरात आजारपण राहतं म्हणून सुद्धा पैसा घरात टिकत नाही. अशा गोष्टी जर तुमच्या घरात होत असतील तर अशा शुभ तिथींना, मग अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा इतर शुभ तिथी, सण वार येतात, आपला देवघरातील दिवा स्वच्छ धुवायचा, मग तो तुपाचा लावा किंवा तेलाचा. त्या दिव्यामध्ये एक कापूरवडी आणि दोन लवंगा महिलांनो नेहमी टाकून ठेवत जा. तुम्ही शुक्रवार मंगळवार जरी हा उपाय करत गेला ना, नंतर त्या लवंगा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून दिल्या तरीही चालेल. कापूर तर लगेच वितळून जाईल, अशा पद्धतीने असा दिवा आपल्या देवघरात चैत्र अमावस्येला नक्की लावा. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा, जरा जास्त वेळ चालेल, खूप छान अनुभव येईल, सोनेरी अनुभव येतील. ज्या अडीअडचणी असेल, जी पीडा असेल, त्रास असेल, मुलांविषयी काही चिंता असेल तुम्हाला, काही वेळा मुलं परगावी राहतात, नोकरीसाठी, शिक्षणासाठी आई वडिलांना खूप चिंता असते. अशा पद्धतीने अमावस्येला असा एक दिवा माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना, आपल्या कुलदेवीला, तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्यांना साकडं घाला, नमस्कार करा, प्रार्थना करा, तुमच्या मनातील इच्छा बोला आणि असा एक दिवा नक्की लावून द्या. दिव्यात या दोन गोष्टी, कापूर आणि लवंगा टाकायला अजिबात विसरू नका. सोनेरी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चैत्र अमावस्या, दर्श अमावस्येला तुम्ही मंदिरात जर गेला, स्वामींच्या मंदिरात जा किंवा तुमच्या घराजवळ जर महादेवांचं मंदिर असेल तर महादेवांच्या मंदिरात जाऊन साध्या पाण्याने किंवा पंचामृताने किंवा दुधाने दुधाने पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. बेल अर्पण करा, फूल अर्पण करा, चंदन चंदन लावायचं आहे महादेवांना आणि काहीतरी गोडाधोडाचा साखरेचा नैवेद्य अर्पण केला तुम्ही तरीही चालेल. शांत चित्ताने तिथं किमान मंदिरात बसून एकवीस वेळा ओम नमः शिवाय, ओम नम नमः शिवाय तुम्हाला मंत्र जपायचा आहे. कुणी काय म्हणतंय, तुमच्या मागे काय चिंता आहे, त्रास आहे, काही बोलू नका. महादेव सर्व काही जाणता. शांत चित्ताने तिथं बसा आणि तिथं जर तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीवरून एखादं बेलपत्र मिळालं, तिथं महादेवांसमोर तुम्ही चावून चावून प्रसाद स्वरूप खाऊन घेतलं तरीही चालेल. किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीचा खूप रागीट स्वभाव असेल, चिडचिड चिडचिडा स्वभाव असेल किंवा काही आजारपण असेल, त्यामुळे सुद्धा तुम्ही चिंताग्रस्त असाल तर महादेवांच्या मंदिरात जाऊन थोडी सेवा करा. तिथं बसून ओम नमः शिवाय मंत्र जपा आणि घरी येताना महादेवांचं जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ बरोबर घेऊन यायचं आहे. कधी पण आपला तांब्या महादेवांच्या मंदिरातून आपण भरून नेतो तांब्या पाण्याने, दुध दुधाने, पण घरी येताना तांब्या कधी खाली आणायचा नाही. थोडंसं जलाधारीच्या इथून थोडं तीर्थ घरी घेऊन यायचं आणि महादेवांच्या शिवपिंडीवरून जे पण बेलपत्र आपल्या हातात येईल ना, ते बेलपत्र उचलून आणायचं आहे. तुम्ही स्वतः जरी प्रसाद स्वरूप खाल्लं किंवा कुणाचं आरोग्य नीट नसेल, स्वभाव शांत नसेल तर त्या व्यक्तीला आवर्जून हे तीर्थ प्यायला द्या. आणि दर्श अमावस्या, चै चैत्र अमावस्येला तर ह्या ही सेवा म्हणेल मी, ही सेवा नक्की करा. महादेवांची अखंड कृपा राहील. कितीही नजरबाधा असू द्या, भूत पिशाच कितीही आरोग्य नीट नसू द्या, चैत्र अमावस्येला महादेवांच्या मंदिरातील हे तीर्थ आणि एक बेलपत्र प्रसाद स्वरूप त्या व्यक्तीला नक्की द्या. बघा, लगेच क्षणात त्याच्या स्वभावात नक्की फरक दिसून येईल तुम्हाला आणि तुमच्या घरातलं वातावरणसुद्धा जे नकारात्मक वातावरण आहे ते लगेच सकारात्मक व्हायला वेळ लागणार नाही. महिलांनो, तुमच्या घरात जर वाटत असेल तुम्हाला काहीतरी काही वेळा भीती वाटत असेल, खूप नकारात्मकता वाटत असेल तर दर्श चैत्र अमावस्येला महादेवांच्या श शिवपिंडीवरील जलाधारीच्या इथून जे आपण तीर्थ आणलेलं आहे थोडंसं घरात तुम्ही शिंपडून दिलं तरीही चालेल. घरात जर चार दिवस वगैरे असेल कुणा मुलीला किंवा महिलांना तर हा उपाय, ही सेवा करू नका. फक्त तुम्ही ज्यांच्यासाठी हे तीर्थ आणलेलं आहे त्यांना फक्त प्यायला दिलं तरीही चालेल. पण तुमच्या घरात जर असं चार दिवस वगैरे कुणाला नसेल पिरियड वगैरे मासिक धर्म, तर मग तुम्ही तुमच्या घरात असं तीर्थ शिंपडून दिलं तरीही चालेल. अनुभव चांगलेच येतील. जी नकारात्मकता असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, विनाकारण काही वेळा शत्रू त्रास देतात, आपलं वाईट व्हावं अशी जर ज्यांची इच्छा असेल तर अशा पद्धतीने हे तीर्थ नक्की शिंपडून द्या. बघा, तुमच्या घराला दाराला मुलाबाळांना कधीच कुणी नजरबाधा लावू शकणार नाही, कुठलीच वाईट शक्ती तुमचं कधीच काही बिघडवू शकणार नाही. म्हणून चैत्र अमावस्येला ही सेवा नक्की करा. आता चैत्र अमावस्या महालक्ष्मीचाच दिवस आहे. महिलांनो, महालक्ष्मीची सेवा या दिवशी नक्की करा. कुंकुमार्चन करा, सकाळी करा, संध्याकाळी. या दिवशी झालंच तुम्हाला तर कापूर आरती करता आली तर कापूर आरती करा, नाही कापूर आरती करता आली तर आपल्या उंबरठ्यावर तरी नक्की कापूर जाळायचा आहे. जे कापूर जाळता तुम्ही ते भांड घ्यायचं आहे. एक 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 करून तुम्हाला कापूर जाळायचा आहे. पाच लवंगा त्या कापूरवर जाळायच्या आहे. छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि त्यावर दोन तीन थेंब तुपाचे, गाईच्या तुपाचे टाका. थोडा लोबान असेल, गुगल असेल टाकून द्या. मुख्य उंबरठ्यावर ते धुपाचं भांडं ठेवायचं आहे. आधी धूप करताना देवांना ओवाळून घ्या. संपूर्ण घरात तो धूप फिरवून द्यायचा आहे, कापूर धूप. आणि नंतर ते धुपाचं, कापूर धुपाचं भांडं तुमच्या मुख्य उंबरठ्यावर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. कापूर जाळताना जरा चार पाच वड्या जास्त घ्या, म्हणजे संपूर्ण घरात तो कापूर धूप झाला पाहिजे. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल साधा कापूर घ्या. एक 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 कापूर वडी जाळा. हे पाच लवंग जाळायचे आहे. त्याचबरोबर छोटासा गुळाचा खडा, चार पाच थेंब तुपाचे आणि लोबान किंवा गुगल जाळायचा आहे. आणि असा धूप आपल्या घरात नक्की फिरवा. जी पण नकारात्मकता असेल, पितृदोष असतील, वा वास्तुदोष असतील, काही ग्रहदोष असतील, अडीअडचणी असतील, पीडा असेल, संपूर्णपणे नष्ट होईल आणि माता लक्ष्मी अखंड वास करेल. तर या चैत्र अमावस्येला ह्या सेवा, हे उपाय महिलांनो, नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.